आपण सर्वसाधारण लोक जेव्हा फोटो काढतो तेव्हा काय होतं, कोणाचं डोकं कट होतं, कोणाचे पाय गायब होतात, तर सेल्फीत शरीरापेक्षा डोकंच मोठं दिसतं, होतं ना असं. पण आजचे पाहुणे असे आहेत की कॅमेरा हातात येताच त्यांना निसर्ग उत्साहात पोज देत म्हणतो, अरे ललित मित्रा, I am ready, आता माझा बेस्ट अँगल घे.
वाह! क्या बात!
फोटोग्राफीच्या निमित्ताने युएसए पासून श्रीलंका आणि भारतातील वेगवेगळ्या भागाच्या इतक्या टूर झालेल्या आहेत की पासपोर्ट आता दमून गेलेला आहे. आज आपल्याला लाभलेले आहेत कॅमेऱ्याला कविता शिकवणारे, निसर्गाला शब्द देणारे, fine art landscape photographer, explorer, writer, speaker, trekker Shri Lalit Deshmukh सरांचं.
भारतामध्ये मला एक वेगळा आनंद जो मिळत असतो की प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा जातो तेव्हा मला दरवेळेला केवळ निसर्ग सौंदर्य म्हणून नाही, परंतु लोकांच्या संस्कृतीतला जो वेगळेपणा आहे तो मला नेहमी ट्रिगर करत असतो. मला त्या तो नेहमी मला एक काहीतरी वेगळा आनंद देत असतो. आणि म्हणून मला हे जास्त आवडतं, कारण मला लोकांशी बोलायला पण तेवढंच आवडतं, त्यांच्याकडून शिकायला, त्यांचे त्यांचं त्यांची संस्कृती जाणून घ्यायला थोडंफार आवडत असतं. आणि तसे अनुभव मी जसं जमेल तसा प्रयत्न करून बघत असतो. आणि जेव्हा माझ्यासोबत कोणी येत असतं तेव्हा हेच मी त्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की मी एकतर शिक्षक असो किंवा टूर लीडर असो किंवा काही असो किंवा फोटोग्राफर असो, मी स्वतःला काही केलं असं मला स्वतः मानत नाही. आपण फक्त मधला दुवा असं मला वाटतं. आणि म्हणून मी ते सगळं सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या. तर हा लडाखबद्दल आम्ही तो डिस्कस केला होता की आपण काय बोलायचं. तर मला असं वाटलं की मला थोडंसं ह्या संस्कृती आणि या लोकांबद्दल पण काही दाखवावं म्हणून म्हणून हे लडाखचं दाखवायला घेतलं. तर की लडाख हे भारताच्या उत्तरेला आणि त्यात त्यात त्यातही भारताच्या उत्तरेच्या नॉर्थ ईस्ट साईडला आहे, की जिथे आपण म्हणतो की काराकोरमच्या ईस्टला आणि अक्साई चीन जे आपण म्हणतो हे त्याच्या साऊथला, असं असं ते लडाख आपला तो भाग येतो की तो आपला इंडियन कंट्रोल काश्मीर काय इंडियन आपण जो म्हणतो तो तसा आहे. तो सिंधू रिव्हर आहे. ही सिंधू रिव्हर तिबेटमधून येते आणि ती तिबेटमधून येऊन नंतर पाकिस्तानमध्ये जाते. तर ही जाताना ही लेहच्या बाजूनी जाते. आणि तुम्ही तिथे काही काही सिंधूचे घाट पण आहेत. आणि तसंच तुम्ही जेव्हा माउंटेन्समध्ये जाता साऊथ साईडला तेव्हा ते तुम्हाला ती नदी बऱ्यापैकी तुम्हाला साथ देत असते.
तर हा एक फोटोग्राफ मी काढलाय, हा स्पितीचा आहे. हा जो पहिला जो आहे हा मी लडाखमध्ये काढलेला आहे, हा स्पितीमधला आहे. आता त्याला अगेन नाव आपण वेगळे दिले आहेत की स्पिती रिव्हरची व्हॅली वेगळी आहे, ही स्पिती नदी ही वेगळी आहे. मग त्याच्या ती नदी जी त्या नदीचं जे खोर आहे त्याला आपण स्पिती व्हॅली म्हणतो. आणि लडाख जो आहे हा वरचा भाग आहे नॉर्थ साईडचा त्याच्या. ते एका माउंटेन रेंजने फक्त सेपरेटेड, बट इव्हेंच्युअली ते सगळं सारखंच आहे. म्हणजे हे हिमाचल प्रदेशमध्ये येतं आणि हे याच्यामध्ये येतं. लडाख जे आहे ते आता वेगळा युनियन टेरिटरी. हा एक पर्टिक्युलर फोटोग्राफ मी कॅप्चर केला होता. हा लेहचा व्ह्यू आहे, तिथे एक स्तूप आहे आणि त्या स्तूपावरून हा मी फोटोग्राफ काढला होता. तिथले जे मंक्स असतात, लामा म्हणतो आपण त्यांना, डार्कनेसमध्ये हा जो लाईट असतो तो फोटोग्राफ करायला मला तेवढाच आनंद झालेला आहे की दर जेवढा आनंद मला नेचर फोटोग्राफी करायला आवडतं ते. सो हे एक प्रेयर रूम होती आणि तिथे तो लाईट आणि ते हा पण असाच एक ॲबस्ट्रॅक्ट पॅटर्न काढलेला आहे. जिथे जाईल तिथे तुम्हाला हे सगळे चॅन्टिंग कित्येकदा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ऐकत असता आणि तुम्ही थोडंसं भारावून पण जाता तेव्हा. हाय प्लॅटो आहे बऱ्यापैकी, पंधरा अठरा हजार फूट तुम्ही सहज तुम्ही जाता तिथे आणि वातावरण it's a cold desert. तुम्हाला दिसत असेल की या फोटोमध्ये की कुठेही तुम्हाला झाडं दिसत नाही फारशी, कुठेच नाहीये. म्हणजे हा फोटोग्राफ मी कॅप्चर केला आहे. स्पिती, ही स्पिती नदी आहे, या स्पिती नदीचा हा भाग आहे आणि याच्या पलीकडे बघितलं तर लडाख येतात. हे सगळं हे मी म्हणत होतो, हे लाईट कसा दिसतो हा सतरा साडेसतरा हजार फुटाच्या एरियामध्ये जेव्हा जात असताना एका बाजूनी हे मागच्या बाजूनी सगळं भरून आलं होतं आभाळ आणि इथे सगळी सगळी सावली पडली होती आणि या दोन डोंगरांच्या मधून मधून आणि या ढगांच्या मधून हा एक कुठेतरी असा प्रकाशाचा एक तिरीप येत आल्यासारखी. ही ऍक्च्युली द्रांग द्रुंग म्हणून एक ग्लेशियर आहे, हिमनदी, नाव इंटरेस्टिंग आहे द्रांग दुरुंग, हे झांस्कारमध्ये आहे आणि ते युजली तुम्हाला लक्षात येईल की ते जुले असे म्हणत असतात, म्हणजे जुले म्हणजे हॅलो सारखं, आणि जाताना येताना ते जुले असे म्हणत असतात तुम्हाला. लामा म्हणजे मॉन्क बेसिकली, आणि सो हा शब्द वापरतो त्याचा अर्थ लेक म्हणजे तलाव. आणि कल्पना आहे की आपण पँगांग बद्दल सगळ्याजण इतकं निळं पाणी इतकं निळं पाणी हे सगळं खूप जणांकडून आपण ऐकत असतो, पण या याखेरीज तुम्ही जर समजा तिथे राहिलात तर तुम्हाला ते लक्षात येतं की कित्येकदा त्याचं ते निळेपणा सोडून तो वेगवेगळे रंग पण घेत असतो. काय आहे बाबा ही फुलं बिलं कुठून आलीत कुठले, तर जर तुम्ही बरोबर सीझनमध्ये तिथे गेलात आणि तसं आम्ही पूर्ण मॅच करण्याचा प्रयत्न करायचो की बरोबर सीझनमध्ये तुम्ही गेलात तर तिथे एवढी सगळी अशी वाईल्ड रोजची फ्लॉवर्स आहेत. लँड ऑफ लामाज परत मी दाखवतो, गोम्पाज म्हणजे गोम्पा किंवा मोनास्ट्री, एखाद्या पर्टिक्युलर फॅमिलीला मुलं झाली तर पहिला मुलगा हा नेहमी शेती बघणार असं असायचं, म्हणजे की घरं बघणार आणि शेती आणि घराकडे बघणार आणि शेती बघणार. आणि दुसरा मुलगा जर झाला तर तो लामा होणार. ओके. आणि असं त्यांच्याकडे खूप असं हे नसायचं, बऱ्यापैकी रिजिड असायचं. आणि तिसरा मुलगा जो असेल तो मग नंतर नंतर प्रोटेक्शनसाठी गोंपाच्या थ्रू किंवा गव्हर्नमेंटच्या प्रोटेक्शनला ते ज्या प्रकारे ते उडत होते तेव्हा आपण ते चायनीज पिक्चरमध्ये बघतो तेव्हा जसे उडतात लामा, ते तसंच जाणवत होतं. आणि आम्ही असे इंटरेस्टिंग आम्ही ते खूप वेळा आम्ही माझेच माझे सगळे दहा बारा जण आम्ही तिथे बसून नुसतं त्यांच्यासमोर बसून खाली बसून आम्ही त्यांचा खेळ बघत बसलो होतो आणि खूप मजा आली होती. आणि मेल लामाज आहेत हे. हा एक फोटो मला आवडतो, अदबीने घेतल्यासारखा ज्या पद्धतीने पाय वगैरे त्यांचे, जनरली ह्या फोटोला मी दीक्षा म्हणून नाव दिलंय की हे आपल्या डोक्यातली मी भावना, ऑब्व्हियसली काही काही दीक्षा देत नाही येते, परंतु एक आपण जेव्हा फोटोग्राफीच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा हे सगळे विचार आपण आपल्या फोटोमध्ये काढण्याचा प्रयत्न करत असतो. शेकडो त्या सगळ्या शीप त्या माउंटेनच्या पलीकडच्या रीच त्या साईडनी असे इथे येत होतो येत होते तेव्हा बरोबर त्यावेळेला तिथे आले तेव्हा आम्ही हा फोटोग्राफ काढला. त्याच्यामध्ये हा एक माझा आवडता फोटोग्राफ आहे. आणि म्हणजे असे खूप डोंगर पा पासेस जेव्हा करून जायचे तेव्हा ते परत नाही आले तर काय, तर त्यांनी परत यावं म्हणून ते एक विचार करून ते मंत्र इथे असे लिहून जायचे ते. आणि अजूनही तुम्हाला ते असे कोरलेले सगळे मंत्र मंत्र कोरलेले असे दगड तुम्हाला कित्येक डोंगरांमध्ये किंवा माउंटेन्समध्ये किंवा गावांमध्ये तुम्हाला असे दिसतील. ऍक्च्युली एक राज राजा आहे बरं का, असं वाटत नाही आपल्याला, पण ते काय नॉर्मल माणसं आहेत. परंतु ह्यांनी आम्हाला तिथे बाराशे ते चौदाशे वर्ष असे जुने हे ग्रंथ दाखवलेले आहेत. सो इथे जेव्हा आम्ही गेलो तेव्हा रात्रीच्या वेळेला जेव्हा संस्कारमधून गेलो तेव्हा तिथे आम्हाला असे रात्रीच्या वेळेला खूप मी असं बाहेर जेव्हा एका ठिकाणी थांबलो होतो एका पोस्टला तेव्हा असे ते सुंदर माउंटन, हा तो नून आणि कुन माउंटेन्स आहेत ते ते त्या भागामध्ये आपल्या लडाखमधले आणि झांस्कारमधले ते वीस चोवीस हजार फूट असे दोन ट्विन माउंटन्स आहेत. ती बाई होती, म्हणजे त्या बाईने आम्हाला स्वागत केलं आणि तिथे ह्या लाईट इतका सुंदर होता, पूर्ण बाजूला काळं होतं आणि वरून असा तो सगळा सूर्याचा लाईट येत होता तिथे आणि तो तिच्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होऊन पडला होता आणि ते खूप छान वाटत होतं. आणि तो धूर तो उडत होता आणि त्या धुर धूर तो आकाशाच्या दिशेने म्हणजे त्या चिमणीच्या दिशेने चालला होता वरच्या. आणि त्याच्यात हा मी असा फोटोग्राफ मी फोटोग्राफ्स असे काही कॅप्चर केले, नमकीन टी म्हणतात ते, आणि ते अशा फ्लास्कमध्ये घालून ठेवलेलं असतं आणि मग ते थंडीमध्ये ते सारखे पित असतात. आणि ते एक असं की तुम्ही गेल्यानंतर ते सारखे सारखे तुम्हाला ते देत असतात. त्यामुळे मला नंतर लक्षात आलं की आपण सारखं सारखं संपवायचं नाही ते, ते पित राहायचं ते, नाहीतर ते सारखे वाढत अस देत असतात ते. असं एक इंटरेस्टिंग मला ते नंतर जाणवलं, कळलं मला ते की अरे मला नकोय पण ते देत असतात ते. हा त्यांचा मुलगा आणि हे बघा ते कशा प्रकारे ते करतायत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये असं एक छोटंसं असतं आणि उकळासारखं किंवा असं आतमध्ये चर्न करायचं एक छोटंसं यंत्र असतं ते. तर मग एक गाव आलं आणि त्या गावाचं नाव होतं पूर्णा आणि हेच हेच ते गाव, एवढंच गाव होतं. त्याच्यामध्ये राहणारे फॅमिली दोन आणि आजूबाजूची एवढी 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 आजूबाजूची शेती असेल ती त्यांची शेती होती. ह्या ह्या बाई होत्या आणि तिचा नवरा होता आणि ते त्यांनी आम्हाला ती छोटीशी रूम दिली होती. किती रुपये लागले असतील तर फक्त चारशे रुपये लागले आम्हाला तिथे, कारण ते सांगायलाच तयार नव्हते. मग काहीतरी सांगा, मग त्यांनी चारशे. असं वाटलं की ही नॉर्मल बाई आहे, पण नाही, ही ऍक्च्युली नर्स होती आणि रोज एकवीस किलोमीटर ती जायची, एकवीस किलोमीटर एका दिशेने रोज एकवीस किलोमीटर ती जायची आणि त्या एका गव्हर्नमेंटच्या क्लिनिकमध्ये ती नर्स म्हणून अशी जायची. तर कुठलं तरी एक छोटंसं गाव तिने सांगितलं होतं बाजू कुठेतरी डोंगरांच्या पलीकडे, आणि घोड्यावरून जायची. आम्ही कधी कधी तो स्टॅन्झिन कधी कधी त्यांच्याशी कम्युनिकेट करायचा जोरजोरात बोलून वगैरे, आणि खूप इंटरेस्टिंग वाटायचं आम्हाला ते. तर हे अशा प्रकारे ते घोडे गाढवं ते काय घोडे म्युल्स ते जसे जायचं आणि त्याच्यावरून ते सगळं अन्न त्याच्यावरून म्हणजे ते ट्रान्सपोर्ट करायचे ते या सगळ्या गोष्टी. याचा एक अनुभव तिथे मी सांगतो. हा हे ते फुक्ताल मोनास्ट्री अशी सगळी डोंगरामध्ये कोरल्यासारखी होती आणि ही मला बघायची खूप इच्छा होती म्हणून आम्ही तिथे त्या ठिकाणी गेलो होतो. इथे साडेतेरा हजार फुटावरती आम्ही माउंटेन्सवरून गेलो होतो. आणि बाय the way ती मगाशी मी दाखवलेलं जिथे आम्ही राहिलो होतो ना ते घर, ते हे आहे, ते तो एरिया हा सगळा आहे, हा इथला एरिया आहे तो. तिथे आम्ही राहिलो होतो इथे आदल्या दिवशी पूर्ण म्हणून गाव ते. एवढं सिम्पल आहे ह्याच्यामध्ये तरी सुद्धा तुम्ही मग एवढे सुंदर रंग कसे काय असतात, तर हे मला नेहमीच आश्चर्य वाटलेलं की हे सगळे कॅप्चर मनाला कॅप्चर करणारे रंग कसे काय, तर हे मला नेहमीच आश्चर्य वाटलंय साईडला. तेव्हा ह्या मुलीचा, तेव्हा त्यांचे ते दिसायला पण थोडे वेगळे असतात. बरेच वेगवेगळे वंश आहेत तिथे. तुम्ही जर समजा लडाख बद्दल बघितलं तर तिथे इंडो आर्यन, इंडो इराणियन किंवा इंडो मंगोलीज, टिबेटन असे वेगवेगळे संस्कृती सगळ्या वर वर तिथे त्या भागामध्ये तुम्हाला जाणवतील आणि त्या कधी कधी मिक्स होतात आणि कधी कधी नाही होत, परंतु ह्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जाणवेल तिथे अशा वेगवेगळ्या संस्कृती. तिथे स्ट्रीट फोटोग्राफी वगैरे करायचं खूप चान्स असतात. तुम्ही जर समजा फेस्टिवल्सला वगैरे गेला असेल, हा मला आवडतो फोटो कारण की तुम्ही बघितलं तर इथे ह्या चार माणसं आहेत, ह्या बाईची जीभ पुढे आलेली आहे आणि काहीतरी तो फुगा केलाय तो, आणि या बाईची दात तिने काढले तर आणि तो मास्कच घातलाय. सो हा मला पर्टिक्युलरली हा फोटो आवडतो हा. तर तुम्ही बाउंड्स नाही ठेवले तर काहीही वेगळं तुम्हाला इथे बघायला मिळू शकतं माणसांमध्ये किंवा संस्कृतीमध्ये किंवा निसर्गामध्ये.
ड्यून्स वगैरे आवडत असेल तर तिथे सँड ड्यून्स आहे तिथे बघायला. छोट्या छोट्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न करा. ते धनकर म्हणून एक एरिया आहे तिथे आणि खूप सुंदर लाईट सनसेटला आम्ही कॅप्चर करून रात्री दरवेळेला रात्री आम्ही परत आलेलो आहे. येताना मोठ्या मोठ्या गॅलेक्सीज वगैरे कॅप्चर केल्या आहेत. दिसतं वर असं दिसण्याऐवजी. सो खूप छान होतं. आणि आमचे अरुण म्हणून आमचे एक पार्टिसिपंट होते, माझे स्टुडंट, त्यांना हा दिसला तिथे हे शोक रिव्हरच्या व्हॅलीमध्ये. ह्याच्या ह्या रिव्हर व्हॅलीमधूनच पुढे तुम्ही गेला की तुम्हाला ते सियाचीन ग्लेशियर वगैरे ती सगळी येते. ती आम्ही एक फिल्म बनवली होती, माझ्या सगळ्या स्टुडंटनी बनवलेली आहे तेव्हा, त्यामुळे I am really proud. म्हणजे हा एक माझा आवडता फोटो आहे की सगळेजण असे हसतात तिथे आणि तो पण आनंद आपण तिथे घ्यावा तिथे. आणि मला खूप माझा खूप आवडता अजून एक असा सुंदर फोटो आहे. हा पण स्पितीमधला, लडाखमधला. आता कळलं की अरे त्यांची जेवणाची वेळ आहे आणि ते सगळे बसले होते. स्टॅन्झिन म्हणून माझा ड्रायव्हर होता, तो माझ्यासाठी प्लेट घेऊन आला. श्रींना विचारलं, त्यांना नको होतं. तर मी म्हटलं ठीक आहे मी खातो, काय कुछ नाही है, बस राईस है और थोडा सब्जी है. म्हटलं चालेल दे बाबा काय ते. पण ते मी पाहिलं ते तिथं आणि त्यांनी बाजूला ठेवलं. म्हटलं ठेवते आणि मी पटकन मी ते फोटो काढायला गेला. तेवढ्यात एकदम श्री एकदम जोरात म्हणाले, अरे अरे तू तू तुझ्या ते प्लेटमध्ये. आणि पाहिलं तर ते एक कावळा आला होता, दोन तीन कावळे आले आणि ते बसून त्या माझ्या त्या भातावरती इकडे बसून ते त्याच्यातच खायला लागले, ते बसले होते. तर तो असं स्टँडिंग स्टँझिन माझ्याकडे बघायला लागला आणि मी हा फोटो तिथे बघत होतो, हे काढत होतो ते. आणि त्या माझ्याकडे पाहिलं काय करायचं, म्हणजे तो असं एक्सपेक्टेशन आहे की आता फेकून देऊ का हे म्हणून. आणि परंतु हे मी पाहिलं होतं ना, हे कशा प्रकारे सगळे ट्रान्सपोर्ट करतायत किंवा हे कशा प्रकारे हे जगतायत, आणि हे तुम्ही जेव्हा बघता आणि ज्या पद्धतीने लोक तुम्हाला खायला देतायत तिथे, की तुम्ही कोणीही तुम्हाला खायला देत, जे आदर तिथे असतं. इथे काही कोणी आम्हाला पैसे मागितले नव्हते खाण्याचे वगैरे किंवा काय ते. त्या म्हणलं नाही राहू दे, आणि मी त्याच्यातूनच खाल्लं.